बातमी अंजली दमानिया यांच्या संदर्भात आहे. अंजली दमानिया मंत्री रामदास आठवलेंच्या भेटीला गेलेले आहेत. बीडच्या शासकीय विश्रामगृहावरती दमानिया यांनी भेट घेतलेली आहे. दमानिया यांना जो व्हॉइस मेसेज आला होता तो आठवलेंना त्यांनी ऐकवलेला आहे. आपल्याला खोटं ठरवण्याचा प्रयत्न झाल्याचा देखील आरोप दमानियांकडून करण्यात येतोय. मात्र आपण लढत राहणार, आपणही यात लक्ष घाला असं दमानिया म्हणाल्यात. भेटी दरम्यान संतोष देशमुख खून प्रकरणासह हत्या प्रकरणाविषयी चर्चा झालेली आहे. बीडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये अंजली दमानिया आणि रामदास आठवले यांची भेट झालेली आहे. दरम्यान त्यांना जो व्हॉइस मेसेज आला होता त्या संदर्भात त्यांनी रामदास आठवले यांच्याकडे स्पष्टीकरण दिलेलं आहे. अंजली दमानिया यांनी रामदास आठवले यांची भेट घेतलेली आहे. बीडच्या शासकीय विश्रामगृहावर दमानिया यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. दमानिया यांना जो व्हॉइस मेसेज आला होता तो आठवलेंना त्यांनी ऐकवलेला आहे आणि आपल्याला खोटं ठरवण्याचा प्रयत्न झाल्याचा देखील आरोप अंजली दमानिया यांच्याकडून करण्यात येतो आहे. मात्र आपण लढत राहणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय रामदास आठवले यांना देखील त्यांनी विनंती केलेली आहे, आपणही यामध्ये लक्ष घाला अशी विनंती दमानिया यांनी केलेली आहे. बीडच्या शासकीय विश्रामगृहावर दमानिया यांनी रामदास आठवले यांची भेट घेतलेली आहे. शिवाय त्यांना जो व्हॉइस मेसेज आला होता त्या संदर्भात देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे आणि आपणही यात लक्ष घालावे अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे, असे विनंती करण्यात आलेली आहे.